नमस्कार, जय श्रीराम. मी Bapu Sheth. मंडळी, रत्नागिरी जिल्ह्यातल्या भाजपला नक्की काय झालं आहे? रत्नागिरी जिल्ह्यातल्या भाजपमध्ये एवढी उदासीनता का आहे की नवीन त्यांना कुणी नेता किंवा मोठा कार्यकर्ता एखादा पक्षामध्ये त्याला प्रवेश का दिला जात नाही किंवा तो घेण्यासाठी असा नवीन मनुष्य, चांगला मोठा एखादा लोकसंग्रह असलेला लोकनेता हा पक्षात येण्यासाठी प्रयत्न का केले जात नाहीत? भाजपकडून असे, रत्नागिरी जिल्ह्यातल्या भाजपकडून असे प्रयत्न केले जातात असं कुठे दिसत नाही, बिलकुल दिसत नाही. म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यापेक्षा ताकद रायगड जिल्ह्यामध्ये 5 वर्षापर्यंत बिलकुल कमी होती. रत्नागिरी जिल्ह्याच्या निम्मी ताकद भाजपची ही रायगड जिल्ह्यामध्ये नव्हती, पण तरीही रायगड जिल्ह्यामध्ये आज रत्नागिरी जिल्ह्याच्या 10 पटीने ताकद जास्त आहे. एक गोरेगाव, माणगाव हे काही ठराविक 2-3 तालुके सोडले तर बाकीच्या तालुक्यांमध्ये नागोठणे असेल, पनवेल असेल, अलिबाग असेल, इकडे जी ताकद निर्माण झाली ते तिथले स्थानिक कार्यकर्ते, तिथल्या स्थानिक मोठ्या नेत्यांना पक्षाने प्रवेश दिला, त्यामुळे तिथे आज ती रायगड जिल्ह्यातली निम्म्या जिल्ह्यामध्ये, निम्म्या भागामध्ये भाजपची नंबर 1ची ताकद आहे त्याच्यामुळे आहे. मग असे लोकसंग्रह असलेले, दांडगा लोकसंपर्क असलेले किंवा ज्यांच्या पाठीशी कार्यकर्ते आहेत, माजी आमदार, आजी आमदार, अशांना रत्नागिरी जिल्ह्यात भाजप प्रवेश का देत नाही? राजन साळवींचा प्रवेश भाजपकडून का झाला नाही? त्यांचा प्रवेश हा शिंदे गटातच झाला, ते शिवसेनेतच गेले शेवटी. खरं तर ते भाजपमध्येच जाणार इच्छुक होते. त्यानंतर आत्ता नवीन एक बातमी अशी आलेली आहे. खरं तर योगेश कदम आमदार यांच्या बाबतीतही खरं तरी गोष्ट अशीच आहे. म्हणजे आताचे राज्यमंत्री योगेशजी कदम यांच्या बाबतीतही बोलायचं झालं तर जेव्हा 2019ची निवडणूक झाली विधानसभेची आणि योगेशजी प्रथमच आमदार म्हणून निवडून आले, त्यावेळेला त्यानंतर सुमारे वर्षभरामध्येच त्यांना ते पक्षापासून अलिप्त होते. त्यांना पक्षाने जणू काही बहिष्कृत केल्यासारखंच होतं. पक्ष त्यांना विश्वासात घेत नव्हता. शिवसेना तेव्हा एक अखंड शिवसेना तेव्हा होती. अशा स्थितीत नाराज योगेशजी कदम आमदार त्यावेळेला होते, तेव्हा त्यांना भाजपमध्ये घेण्यासाठी इथल्या स्थानिक दापोली, खेड ह्या भाजपने किती प्रयत्न केले आणि ते का केले नाहीत? तेच खरं तर भाजपशी होऊ शकले असते आणि भाजपची दापोली, खेड, मंडणगडमध्ये नंबर 1ची ताकद झाली असती, नंबर 1चा पक्ष झाला असता. त्यांना आता पुन्हा माजी आमदार संजयराव कदम यांच्या बाबतीतली एक बातमी अशी आहे की त्यांना आता ते उबाठा गटातून बाहेर पडत आहेत.
ते आता जिल्हाप्रमुख पदावरून ते पायउतार झालेले आहेत अशी बातमी आहे. तर ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर तेही शिवसेनेत जाणार, शिंदेकडे जाणार अशीच बातमी एक आहे. मग त्यांनाही भाजप प्रवेश देण्यासाठी भाजप कार्यकर्ते किंवा या रत्नागिरी जिल्ह्यातले किंवा दापोली, खेड, मंडणगडचे जे मुख्य नेते आहेत, कार्यकर्ते आहेत भाजपचे, ते प्रवेश देण्यासाठी उत्सुक का नाहीत, इच्छुक का नाहीत, किंवा किती प्रयत्न ते करतायत की प्रयत्न का करत नाही आहेत? खरं तर यांना अशी भीती वाटते का की पक्षात आपल्या मोठे नेते जर आले, आपल्यापेक्षा वकूब असणारे, आपल्यापेक्षा अधिक आवाका असणारे, आपल्यापेक्षा अधिक क्षमता असणारे नेते जर, कार्यकर्ते जर पक्षात आले तर ते आपलं स्थान बळकावतील. कारण त्यांची ताकद, त्यांचा आवाका, त्यांचा लोकसंग्रह, त्यांचं नेतृत्व हे आपल्यापेक्षा नक्की अधिक असणार आहे, सक्षम असणार आहे. मग ते आपल्या अस्तित्वासमोर प्रश्नचिन्ह निर्माण करतील. आपण अस्तित्वहीन होऊ, आपलं महत्त्व कमी होईल, आपलं अवमूल्यन होईल, आपल्याला पक्षामध्ये वरच्या पातळीवर कुणी विचारणार नाही, अशी कोती भीती वाटते का? संकुचित भीती अशी वाटते का? हा संकुचितपणा आहे, ह्यानी पक्ष वाढणार नाही. म्हणजे भाजप महाराष्ट्रामध्ये जो वाढला तो हे जे बाकीचे मोठे स्थानिक पक्षाचे नेते आल्यामुळेच आत्ता वाढलेला आहे. सोलापूर, कोल्हापूर, सांगली बघा तुम्ही, तिथल्या आमदार खासदारांची नावं बघा, मूळ पक्षातले किती आहेत आणि नवीन आलेले किती आहेत. त्यांना पक्षाने नेतृत्व दिलं, त्यांना संधी दिली, तिकीट दिलं त्यांना. आणि मग कोकणात का असा राहिला? तर सिंधुदुर्गातही नारायण राणेंना घ्यायला त्यावेळेला विरोध झाला होता, पण तू पक्षाने तेव्हा सिंधुदुर्गातल्या कार्यकर्त्यांना समजावलं आणि मग नारायण राणे तिथं आल्यामुळे सिंधुदुर्गात भाजप एक नंबरचा झाला. परंतु हे सिंधुदुर्गामध्ये पक्षाने तिथल्या स्थानिक भाजप कार्यकर्त्यांना जुमानलं नाही. मग रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अशी स्थिती का आहे की हे जे स्थानिक कार्यकर्ते आहेत दापोली खेडचे किंवा रत्नागिरीतलेही, ह्या जिल्ह्यातले विशेष करून दापोली, खेड, मंडणगड, चिपळूण, ह्यांना असं का वाटत नाही की स्थानिक पातळीवरचा मोठा नेता, मोठा कार्यकर्ता की ज्याला लोकसंग्रह ज्याच्याकडे आहे, बहुजन समाज ज्याच्या पाठीशी आहे, बहुजन कार्यकर्ते त्यांच्यासोबत आहेत, असा एखादा नेता कार्यकर्ता आपल्या पक्षात यावा असं का वाटत नाही आणि ही संधी हे का घालवत आहेत? तर याचा अर्थ हाच आहे की यांना मोठा कार्यकर्ता आपल्यापेक्षा क्षमता असणारा नको आहे. ह्याचं कारण त्यांना स्वतःची क्षमता माहीत आहे, स्वतःचं वकूब माहीत आहे, स्वतःचा आवाका माहीत आहे की नवीन कार्यकर्ता जर आला, मोठा कार्यकर्ता जर आला, लोकसंग्रह असणारा, तर आपल्यापुढे आव्हान उभं राहील आणि आपलं महत्त्व कमी होईल, आपलं अवमूल्यन होईल, अशी भीती त्यांना वाटते का? खरं तर अशीच भीती येथील स्थानिक भाजप नेत्यांना, कार्यकर्त्यांना वाटत असावी, दुर्दैवाने वाटत असावी. त्यामुळेच हे जे बाकीचे विद्यमान मंत्री असतील, विद्यमान आमदार असतील, माजी आमदार असतील, अशा मंडळींना भाजपमध्ये घेण्यास यांनी फारशी उत्सुकता दाखवली नाही. रत्नागिरी जिल्ह्यातल्या भाजपच्या नेतृत्वाने किंवा रत्नागिरी जिल्ह्यातल्या भाजपच्या धुरीणांनी आणि सामान्य कार्यकर्त्यांनीही हा जोर केला नाही. त्यांनी पक्षाच्या नेतृत्वाकडे मागणी करायला हवी होती, रेटा लावायला हवा होता, मागणी करत राहायला हवं होतं की या नेत्यांना आपण घेऊया, आपल्याला पक्ष वाढवायचा आहे. मी तुम्हाला स्वतःचं स्थान फक्त टिकवायचं आहे की पक्ष वाढवायचा आहे? जर पक्ष वाढवायचा असेल, पक्ष नंबर 1चा करायचा असेल, तर मग म्हणजे पक्षहित की स्वहित, तर मग स्वहितपेक्षा पक्षहित मोठं असलं पाहिजे. तर मग तुम्हाला स्वतःच्या स्थानाची तुम्हाला भीती वाटता कामा नये. आणि तुम्ही स्वतःची, कुणीही कार्यकर्ते स्वतःची क्षमता वाढवायची असते, स्वतःचा आवाका स्वतःच वाढवायचा असतो, त्यासाठी प्रवास करावा लागतो, कार्यकर्ते जोडावे लागतात, कार्यकर्त्यांशी संपर्क असावा लागतो, कार्यकर्त्यांच्या घरी जावं लागतं, तिथे उठबस करावी लागते, कार्यकर्त्यांच्या समस्या मांडाव्या लागतात, त्यासाठी रस्त्यावर यावं लागतं, त्यासाठी तहसीलदार कचेरीपासून म्हणजे सरकारी कार्यालयांमध्ये खेटे मारावे लागतात. ह्या सगळ्या गोष्टी असतात. हे जे मोठे नेते झालेले आहेत त्या सगळ्यांनी हे केलेलं आहे, म्हणून ते त्या पदापर्यंत पोचलेले आहेत. त्यामुळे एकूणच भाजप नेतृत्व, रत्नागिरी जिल्ह्याचं तरी किमान नेतृत्व हे ह्या मोठ्या नेत्यांना पक्षात प्रवेश द्यायला का घाबरतं किंवा का त्या घ्यायला ते का घेत नाही आहेत, प्रवेश देत नाही आहेत, का इच्छुक नाही आहेत, उत्सुक नाही आहेत, तर त्याचं कारण काय असू शकतं? हे नेमकं इथल्या स्थानिक म्हणजे दापोली, खेड, मंडणगड आणि एकूण रत्नागिरी जिल्हा, रत्नागिरी जिल्ह्यातील भाजपच्या धुरीणांना आणि नेत्यांनाच हे माहिती असणार. मंडळी, यावर आपल्याला काय आपलं मत आहे, आपला अभिप्राय काय आहे, आपण जरूर अभिप्राय नोंदवावा. कारण संधी ही परत परत येत नाही, संधी ही क्वचितच येत असते. अशा मोठ्या संधी ह्या क्वचितच येत असतात. त्यामुळे आपला अभिप्राय काय आहे आपण जरूर नोंदवावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.